महाराष्ट्र पर्व न्यूज, बातमी सर्वांच्या विश्वासाची.
ठिकाणी जाजरे साहेबांचं स्मारक यासाठी आजच्या कालच्यापासून तशी प्रक्रिया चालू केली. आज काही तुमच्यातील नेते मंडळी आणि CO साहेब एकत्र बसून प्रस्ताव तयार करा. टेंटेटिव्हली जागा तुम्हाला कुठली अंदाजे मिळणार आहे ती त्या ठिकाणी बघून घ्या, त्या ठिकाणी एक कट्टा स्थापित करा आणि समाजाचा हा गुलाबी झेंडा आपला रोवून ही लोणारी समाजाची आरशी जागा झाली असे आपण सर्व समाजाला एक भावना निर्माण करून देऊया. आणि पत्रव्यवहार हा चालत राहील, तो वेगाने कसा होईल याची धडपड आपण सर्व मिळून करू. 4 दिवसात होते, 2 दिवसात असे शब्द देऊन चालणार नाही. दररोज तुमच्या गाठीभेटी होणार आहे. प्रक्रिया सुरू झाली का प्रत्येक टप्प्यावर त्याचा तीव्रतेने आपण पाठलाग करू. हे काम वेगात कसं पूर्ण होईल याचा आपण सगळी मिळून प्रयत्न करू. तुमच्या सर्व 4 मागण्या निश्चितपणाने शासन मान्य करेल अशा प्रकारे मी, आबा, चेतनसिंग केदार साहेब, सगळ्या पक्षाची लोक ताकद लावून या मागण्या पाठीमागे आम्ही उभा आहोत. आता उपोषण सोडायची आमची कळकळी त्यांना विनंती आहे, परंतु त्यांचं थोडंसं मत असं आहे की जागा निश्चित झाली आम्ही उपोषण सोडतो. आज जागा तुम्ही निश्चित करा, कट्टा बी तुम्ही तातडीने तिथं बांधून घेण्याची व्यवस्था तातडीने करा आणि झेंडा रावा. तर मी तुम्हा सगळ्यांची माफी मागतो, माझी काय तब्येत बरी नाही. झेंडावंदन मी कालही नव्हतो, झेंडावंदनासाठी म्हणून मी आज बळजबरीने आलो इथं. दीपक आबा आणि सागर पाटील, चेतनसिंह केदार तिथे येतील, तो झेंडा रोवतील. ही जागा निश्चितपणानं तुम्हालाच मिळेल याचा मी सर्व या नेत्यांच्या वतीने शब्द देतो. त्या शब्दात बदल होणार नाही, काही झालं तरी बदल होणार नाही. नगर विकास खातं मुख्यमंत्री साहेबांच्याकडे स्वतःकडे आहे. त्या कामात कुठं अडथळे फक्त आता काय अनेक यांच्या अटी आहेत त्या चालत आलेल्या. उदाहरण आपण मागणी केली का सोलापूरचं कार्यालय एक महिना हरकती तक्रारी जमा ते प्रसिद्धीकरण देतं, त्याच्यावर तक्रार कुणाची काय बघतं, त्याचा निपटारा करतो आणि वर पाठवतो. त्यांना वेगात थोडं करायला सांगू, महिना लावू नका, 8-15 दिवसात तुमचा प्रस्ताव तक्रारी बघून द्या. सर्व ठिकाणी प्रयत्न करणं तुमचं माझं सर्वांचं काम आहे. तुमच्या भावनाशी मी दीपक आबा, चेतन शेख, केदार सर्वजण यात सहभागी आहोत. निश्चितपणानं हे काम सांगोल्यातून होतंय. विष्णुपंत दादरे साहेबांच्या स्मारकाची तीव्रता आणि महामंडळ हे सांगोल्याच्या चळवळीतनं होतंय, याचा तुमच्या एवढाच आम्हाला आनंद. आपल्या सांगोला तालुक्याला एक यश मिळालं. महाराष्ट्राचा सगळा लोणारी समाज, सांगोल्याच्या लोणारी समाजाचं मनापासून धन्यवाद देईल, अभिनंदन मानत अशा पद्धतीनं आपण एक काम करूया एवढा शब्द देतो. आणि तुम्ही सर्वजण या चौघाला उपोषण सोडायला विनंती करा आणि आज हे उपोषण सुटावं. आम्ही शब्द कुठं दोघंही पळून जाणार नाही, दररोज तुमच्यापाशी जाया.
बापू लेखी जरा द्या की तुमच्या पॅडवरती.
लेखी देईन, माझ्या पॅडवर तुला काय बी लेखी, तुझी सही SR Patil मार तरी परवा ह्यांच्या पत्राच्या अधिकार आहे, आपल्या पत्राची काही आता देऊया. आपल्याला पत्र शिवसाहेबाचं तरी पुढं पळणार, माझ्या पत्रा पुढं पळ. आल्या लक्षात? तुला काय पाहिजे मी सह्या 4 ठेवून जातो, 4 पत्र कर. ऑलरेडी तुझी पत्र माझी मुंबईमध्ये पोहोचायची, फक्त त्यातला एक मुद्दा माझ्याकडे नव्हता, वसतिगृहात. बाकी 3 मुद्दा ऑलरेडी मी माझ्या पत्रात टाकून वर कळवलेला आहे. वसतिगृहाचा मुद्दाही पुणे मुंबईचा माझ्याकडे नव्हता, ती मुद्दा आता नवीन ॲडिशनल आपण करू. प्रयत्नाला यश 100% येणारा विश्वास बाळगा. काळजी करू नका, तुम्हाला सगळंच माहीत आहे, का कैची करताय तुम्ही. मुख्यमंत्री साहेब ऐकतेत, आपलं होतंय काम, आपलं मला पूर्ण विश्वास आहे, त्यात कुठेही अडचण येणार नाही. पण ज्या प्रक्रिया आहेत त्या चालत राहते, तिथं अडचणी असते, शासकीय नियम असते. तर मी उदाहरण यांना दिलं, उद्धव साहेब मुख्यमंत्री असताना मी उजनी मागितली, आत्ता परवानगी 29 ऑगस्टला त्याचं टेंडर फुटलं, 5 वर्ष गेली जवळपास, 5 वर्षात पदरात पडलं.
27-28 बैठका झाल्या. तर एखादा पटला कट्टा शासकीय पातळीवर त्यात आम्ही बरोबर. तुम्हाला एकट्याला जावं आम्ही कधीच दोघं म्हणणार. जिथं बैठक पुण्यात लागू पुण्यात, सोलापूरला लागू सोलापूरला, आम्ही मुंबईत लागू बैठक मुंबईमध्ये. तुमच्याबरोबर सर्व शासकीय पातळीवर आम्ही पूर्ण वेळ देतोय. नेते आपले 105 आमदार मोठं तुम्ही आमचे भाऊ, तुम्ही जरा न्याट करा ह्यात. फडणवीस साहेबांपाशी तुम्ही केदार साहेब जरा जोर लावा, तुम्ही यांना घेऊन जावा. यांना खरं वाटलं नाही अजून पेटलं, मला कळत नाही कोंबडून आत पण सांगतो होतंय. विश्वास ठेवा. फक्त काय झालंय, तुम्ही धडपड केली, नवत सरांनी कबूल केली. आबाकडे बी कोणी याच बाबतीत.